शिंदेसेना नाराज, राष्ट्रवादीशी दोस्ताना, SANGLI जिल्हा परिषदेत भाजपला वगळून सत्ता स्थापनाच्या हालचाली. SANGLI जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेचा तिढा कायम असून महायुती अंतर्गत असलेले मतभेद आता समोर आलेले आहेत. पर्यटन मंत्री तसेच शिंदेसेनेचे SANGLI जिल्ह्याचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपने सत्तेसाठी गृहीत धरल्याबाबत उघड नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे राष्ट्रवादी ajitpawar पक्षाने भाजपाला प्रतिसाद दिलेला नाही. महायुतीत मतभेद निर्माण झाले असताना भाजपाला वगळून अन्य प्रमुख पक्षांची आघाडी करत जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेबाबत हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि याबाबत छुप्या बैठकांना सुरुवात झालेली आहे. आमदार जयंत पाटील यांनी यासाठी मोर्चे बांधणी केलेली आहे. SANGLI जिल्हा परिषदेत कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही आणि याशिवाय महायुती आणि महाविकास आघाडीचे मित्रपक्ष एकत्र आले तरीही त्यांचे संख्याबळ काठावरच येते. त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी खेचाखेची आणि नव्या खेळ्यांना सुरुवात झालेली आहे. तिकीट वाटपात भाजपाने शिंदेसेना आणि ajitpawar गटाला फारसा प्रतिसाद दिलेला नसल्याने दोन्ही पक्ष आता तोच मुद्दा पकडून भाजपच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त करत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भाजपचे नेते सोयीची भूमिका घेत असल्याबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. एकीकडे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुतीबाबत मित्रपक्षांशी चर्चा झाल्याचे सांगत असताना शंभूराज देसाई यांनी अशी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट केले. त्यामुळे भाजप आणि मित्रपक्षाचे सूर जुळत नसल्याचे स्पष्ट झालेले आहे आणि याच गोष्टीची संधी साधत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील हे शिंदेसेना राष्ट्रवादी ajitpawar पक्षाची मैत्रभाव दाखवत सत्ता स्थापनेची गणिते जुळवत आहेत आणि यासाठी छुप्या खेळ्या सुरू झालेल्या आहेत. 2 दिवसात राष्ट्रवादी ajitpawar पक्ष आणि शिंदेसेना भूमिका जाहीर करणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.